Lions नेत्र रुग्णालय नांदेड आणि प्राध्यापक उत्तमकुमार कांबळे मित्रपरिवार देगलूर यांच्या संयुक्त विद्यमानाने नेत्र तपासणी आणि मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर शुक्रवार दिनांक सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता. स्थळ आंध्रा बँकेसमोर, देगलूर हानेगाव रोड, मरखेल, तालुका देगलूर. उद्घाटक प्राध्यापक रवींद्र चव्हाण. कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी आमदार हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर. संयोजक प्राध्यापक उत्तमकुमार कांबळे. नेत्र तपासणी आणि मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचा लाभ घ्या. विनीत पांडुरंग पाटील सोमूरकर आणि भरत पाटील मरखेलकर.
मरखेल येथे दिनांक सत्तावीस नऊ दोन हजार चोवीस रोजी, रोज शुक्रवार रोजी या दिवशी आपण नेत्र तपासणी व शस्त्रक्रिया शिबिर आपला लायन्स क्लब नांदेड व प्राध्यापक उत्तमकुमार कांबळे मित्र परिवाराच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केलेला आहे. हानेगाव असेल, मरखेल असेल, करडखेल असेल, या भागातल्या लोकांनी ज्यांचं वय झालेलं आहे, ज्यांना मोतीबिंदूची शक्यता वाढते किंवा ज्यांना मोतीबिंदू झालेला आहे, अशा लोकांनी या तपासून जर ज्यांना मोतीबिंदू झाला असेल तर त्यांना शस्त्रक्रियेसाठी नांदेड येथे पाठवण्यात येणार आहे आणि लायन्स क्लब नांदेड हे घेऊन जाऊन त्यांची शस्त्रक्रिया करणार आहे. आम्ही गेल्या अनेक वर्षापासून प्राध्यापक उत्तमकुमार कांबळे मित्र परिवाराकडून एक सामाजिक उपक्रम राबवण्यात येतो. त्यामध्ये बावीस मार्च दोन हजार एकोणीस रोजी जो आपल्याकडे आचा आपल्याकडे कोरोना झाला, त्याच्यामध्ये संचारबंदी झाली आणि लोकांची काही लोकांची उपासमार होत असताना आमच्या वतीनं, आमच्या परिवाराच्या वतीनं लोकांना अन्नधान्याचे किट्स, कोरोनाच्या प्रतिबंधक गोळ्या, मास्क, सॅनिटायझर हे त्या तत्कालीन D Y S P Ramesh Sarode साहेब आणि पी I Dhabadge साहेब यांच्या नेतृत्वाखाली आचारसंहिता असताना देखील जे लोकप्रतिनिधी या भागामध्ये होते त्यांनी असा बोर्ड लावला होता की कोरोनामध्ये कुणीही आम्हाला भेटू नये, पण आपण हे सर्व लोकांसाठी जुगारून आम्ही लोकांच्या मदतीसाठी रस्त्यावर माझा मित्र परिवार होता आणि त्यांनी मोठं काम केलेलं आहे. आणि त्यानंतर रक्ताचा तुटवडा होऊ नये, रक्ताचे नातेसंबंध असतील, रक्त देऊन नातेसंबंध दृढ करण्यासाठी अमृत महोत्सवानिमित्त आपण रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं. या भागातल्या विद्यार्थ्यांना महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या परीक्षेकडे वळावं या हेतून आमचा हा उपक्रम राबत असतो. त्याचा एक भाग म्हणून आम्ही हा जो सत्तावीस तारखेला आम्ही जे तपासणी शिबिर आणि मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर आयोजित केलेला करण्यात आलेला आहे. या शिबिराचं उद्घाटन माननीय प्राध्यापक रवींद्र वसंतरावजी चव्हाण साहेब यांच्या हस्ते होणार असून या कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून माननीय हनुमंत पाटील बेटमूरकर राहणार आहेत. या भागातले सामाजिक कार्यकर्ते, काँग्रेसचे तालुका उपाध्यक्ष भरत पाटील मरखेलकर आणि पांडुरंग पाटील सोमूरकर हे या भागामध्ये लोकांचे नाव नोंदणी घेऊन लोकांना शस्त्रक्रियेसाठी ज्यांच्याकडे मोतीबिंदू झालेला आहे त्यांची शस्त्रक्रिया करण्यासाठी त्यांच्याकडे नाव नोंदवावं. आणि या भागामध्ये खूप काही लोक आहेत जे इच्छा असताना असूनही त्यांचं ऑपरेशन होऊ शकत नाही, ते ते दवाखान्यापर्यंत जाऊ शकत नाही, ते वयोवृद्ध झाले आहेत त्यांच्या घरी त्यांना घेऊन कोणी जाऊ शकत नाही. अशासाठी काही करता येतंय का? आमचा हा खारीचा वाटा आहे. आता सध्या आगामी निवडणुका चालू असल्यामुळं लोकांना असं वाटतंय की बाबा हे निवडणुकीवर डोळा ठेवून करतायत का, पण तशी आमची भावना नाही. आता मी पूर्वी सांगितलं की आमचा हा उपक्रम आहे. या उपक्रमामध्ये आपण हा एक सामाजिक दायित्व म्हणून आम्ही करत आहोत. आमची माझी उत्सुक उमेदवार नक्कीच आहे. मी केलेल्या सामाजिक, राजकीय, शैक्षणिक कार्याचा जो आलेख आहे तो आलेखाच्या जोरावर आपण जनतेमध्ये जाऊन येणाऱ्या काळामध्ये की असं मतं मागण्यापेक्षा किंवा मी संपर्कात राहण्यापेक्षा एक चांगलं काम करून मग ते निवडणुकीत तिकीट मिळेल नाही मिळेल कुठलीही पर्वा नाही, पण या निमित्तानं काही लोकांना आपला फायदा झाला असेल, त्यांची हितगुज होऊन त्याच्यामध्ये त्यांना मदत आपली झाली तर आपण भाग्यवान समजू, अशी माझी एक भावना आहे. तर मी जनतेला, सर्व जनतेला विनंती करतो, की आव्हान करतो की बाबा आपण ज्यांना आपलं शक्य नाही अशा लोकांनी मरखेलला सत्तावीस तारखेला येऊन आपले नेत्र तपासून जर मोतीबिंदू झाला असेल तर ते शस्त्रक्रिया करण्यासाठी आपण नांदेडला एक त्यांच्यासोबत कुणीतरी व्यक्ती पाठवून आपण शस्त्रक्रिया घेऊन जे आपणास आणि आपल्या सर्व आजूबाजूच्या लोकांना सांगून त्यांना सजग करावं असे एक नम्र निवेदन मी करतो. मी प्राध्यापक उत्तमकुमार रामचंद्र कांबळे, सध्या देगलूर महा देगलूर इथंच उपप्राचार्य या पदावर कार्यरत असून सामाजिक क्षेत्रामध्ये गेल्या तीस वर्षापासून अग्रेसर आहे. मग ते साहित्य असेल, समाज असेल, पुरस्कार असेल, रक्त रक्तदान शिबिर असेल, एम पी सी U P सीचे क्लासेस असेल आणि परिवर्तन पुरस्कार असेल, अशा सर्व अंगाने मी माझं काम करतो आहे आणि हा एक त्याचा कामाचा भाग आहे. तर सर्व जनतेने या कामावर देखील सहभाग नोंदवत आपल्या समस्याचं निवारण, आपल्या झालेल्या म्हणजे चष्मा लागत असेल तर चष्म्याचा अल्प दरामध्ये लायसन्स क्लबनं आयोजित करण्यात आले, त्यांनी देण्याचं निश्चित केलेलं आहे आणि याला कुठलीही फीस लागणार नाही आहे. आपण या ठिकाणी यावं, जास्तीत जास्त संख्येनं या लोकांनी जर इथं आलं आणि त्याचा फायदा घेतला तर निश्चितच आपल्या ज्या व्याधी आहेत ते व्याधी कमी होण्यासाठी मदत होईल. आमचे काँग्रेसचे काही कार्यकर्ते यासाठी सातत्यानं प्रयत्न करत आहेत. आपण त्याच्याशी संपर्क करावा. प्राध्यापक उत्तम कुमार मित्र परिवाराने जे सामाजिक काम करू त्याला पुष्टी द्यावी हे विनंती.